शुभविवाह या मालिकेच्या चार जुलैच्या भागामध्ये व्यंकट इकडे आकाशला सांगत असतो, काहीही झालं ना तरीसुद्धा आज तुझा मी जीव घेणार आहे. यावरती आकाश म्हणतो, एक चूक तू केलेली आहेस भूमीवरती वार करून. भूमीवरती जो कुणी वार करणार ना त्याला मी संपवायला कमी करणार नाही. ही तुझी शेवटची आणि पहिली खेळी असेल भूमीवरती वार करणं. यापुढे भूमीवरती वार करण्याच्या तू लायकीचा राहणार नाहीस. असं म्हटल्यावरती व्यंकट म्हणतो, कोण कोणाला लम संपवणार आहे ही गोष्ट आजच कळणार आहे. सगळं शोधायला तू शिल्लक तर राहायला पाहिजेस ना. यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, तू मला एक गोष्ट सांग, भूमीला या सगळ्यामध्ये मारण्याची सुपारी तुला कुणी द्यायला सांगितली होती? मला हे सगळं सांगशील का? मला फक्त एकच गोष्ट जाणून घ्यायची आहे की भूमीला मारण्याची सुपारी कोणी दिली, बास, बाकी मला तुझ्याकडून काहीही जाणून घ्यायचं नाहीये. त्यावरती मग आता व्यंकट इकडे बोलायला लागतो, ती गोष्ट तुला कधी कळणारच नाही, ती गोष्ट मी तुला कधी सांगायला येणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाहीस. असं म्हणत तो आता व्यंकट तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. आकाश त्याला पकडतो आणि आता त्याची बंदूक आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतो. व्यंकट आकाशवरती हल्ला करतो, आकाश त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. ही सगळी झटापटी चालू असताना आता व्यंकट पुन्हा एकदा ती हातात आपल्या बंदूक घेतो, आकाशवरती ताणतो आणि सगळी सिच्युएशन एका झटक्यात बदललेली असते. सिच्युएशन बदलल्यावरती आकाश आता व्यंकटकडे पाहायला लागतो आणि व्यंकटकडे आकाश पाहतो आणि व्यंकट सोड हे सगळं असं म्हणत तो व्यंकटला या सगळ्यामध्ये आता हातामधली बंदूक टाकायला सांगत असतो. पण व्यंकट हातामधली बंदूक काही टाकत नाही आणि आकाशच्या दिशेने वार करायला येतो. तोपर्यंत भूमी तिकडे येते. भूमी येते आणि आता इकडे तोपर्यंत तिच्यासोबत आलेला असतो पारितोष. पारितोष आणि भूमी दोघं जण तिकडे आल्यावरती आकाश म्हणतो, भूमी तू इकडे काय करते आहेस असं म्हटल्यावरती मग आता पारितोष त्या व्यंकटला पकडण्याचा प्रयत्न करतो, तरी व्यंकट जाळीतून सुटण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेला तिकडे आता तो बंदूक भूमी आणि आकाश या दोघांमध्ये ताणतो आणि तो सांगतो, आत्तापर्यंत मला मारण्याचा तुम्ही प्रयत्न करत होतात ना, आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला दोघांनाही एकाच वेळेला संपवणार आहे असं म्हणत दोघांनाही मारण्यासाठी तो दिशेने पुढे येतो. हे सगळं चालू असताना गायकवाड तिकडे येतात. गायकवाड येऊन व्यंकटला पकडण्यासाठी लागतात, तोपर्यंत पारितोष पण येतो. गायकवाड म्हणतात, तुम्ही भूमी मॅडमची काळजी घ्या, मी त्या व्यंकटला पकडतो. आज काहीही झालं तरी मास्टर माइंड कोण आहे हे आपल्याला कळलंच पाहिजे असं म्हणत गायकवाड त्याचा पाठलाग करत करत तोपर्यंत पारितोषला पाहिल्यावरती आकाश म्हणतो, पारितोष तू सुद्धा इथे, नक्की काय चाललंय मला कोणी सांगेल का? तुम्ही दोघं जण इथे अचानक कसे काय आलात? यावरती भूमी म्हणते, आकाश तू बरा आहेस ना? आकाश म्हणतो, मी बरा आहे, पण मला तुम्ही दोघं जण ही गोष्ट सांगा की तुम्ही दोघं इथे कसे काय आलात असं म्हणत आकाश त्यांना प्रश्न विचारत असतो. त्यावेळेला मग मात्र व्यंकटचा पाठलाग करत इकडे आता गायकवाड आणि त्यांची टीम व्यंकटला पकडण्यासाठी, व्यंकट थांब, व्यंकट थांब, तू असा पळू शकत नाहीस असं म्हणत व्यंकटला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. व्यंकटला थांबवण्याचा ज्या वेळेला प्रयत्न चालू असतो त्यावेळेला व्यंकट मात्र आपला जीव वाचवतोय असं त्याला वाटत असतं. व्यंकट आपला जीव वाचवत तिकडून पळण्याचा प्रयत्न करत असतो, पण पण समोरच्या दिशेने एक गोळी येते आणि व्यंकटच्या छातीमध्ये घुसते. ही गोळी चालवणारा रागिणीचा माणूस असतो. रागिणीच्या माणसाने व्यंकटला मारण्यासाठी हा सगळा डाव केलेला असतो, जेणेकरून व्यंकटने कोणाला काही सांगू नये. मग व्यंकट खाली कोसळतो, गायकवाड त्याच्या सोबत येतात. व्यंकट व्यंकट आता तुझं मरण जवळ आलंय, तुला मी वाचवेन, फक्त मला एक गोष्ट सांग, या सगळ्यामध्ये कोण आहे, कोण आहे जो तुला ही सगळी सुपारी देतोय, कोण तुला हे सगळं करण्यासाठी सांगतोय, त्याचं नाव सांग, कोण आहे मास्टर माइंड ते मला कळलंच पाहिजे असं म्हणत आता इकडे गायकवाड साहेब व्यंकटला विचारण्याचा प्रयत्न करत असतात. व्यंकट मात्र या सगळ्यामध्ये खाली कोसळतो आणि काही बोलता बोलता तो आता एकदम निश्चित पडून राहतो. आता तोपर्यंत इकडे आकाश आणि आता भूमी आणि पारितोष हे तिघजण गाडीच्या इकडे आलेले असतात. आकाश खूप चिडलेला असतो आणि चिडलेला आकाश आता या सगळ्यामध्ये सांगायला लागतो, भूमी तू काही अक्कल डोक्यावरती पडलेस का, अक्कल नाहीये का तुला? या सगळ्यामध्ये काय गरज होती तुला तिकडे यायची, स्वतःचा जीव धोक्यात घालायची काहीही गरज नव्हती, वेड्यासारखं का तिकडे आलीस? यावरती आता इकडे तो सांग भूमी सांगायला लागते, तू माझी अक्कल काढतोयस का, तुझी अक्कल कुठे गेली होती ज्या वेळेला तुला या सगळ्यामध्ये आता तुला या सगळ्यामध्ये समजलं होतं की इकडे येणं धोक्याचं आहे, मग तू एकटा का आलास, कुणाला तरी काहीतरी समजवायचं ना. पारितोष म्हणतो, ए बाबांनो तुम्ही काही भांडू नका बरं का. यावरती आकाश म्हणतो, हिला अक्कल आहे का बघ. त्यावरती भूमी सांगते, तू कुठेही असलास ना तरी सुद्धा तुझ्या जीवाची मला काळजी असते. त्यावरती आता मात्र पारितोष सांगायला लागतो, कसं आहे ना तुम्ही दोघं जण एकमेकांवरती इतकं प्रेम करता की तुम्हाला या सगळ्यामध्ये एकमेकांचे श्वास चालू असतात ते सुद्धा माहिती आहे. आकाश म्हणतो, हो ना, मी बेडरूममध्ये असेल ना आणि मला पाणी हवं असेल तरी सुद्धा हिला समजतं, हिला समजतं की या सगळ्यात मला पाणी पाहिजे आहे. त्यावरती भूमी म्हणते, कळतं ना तुला इतकी गोष्ट, मग मला सांगून गेला असतास तर तुला काय झालं असतं? आकाश म्हणतो, अगं मी माझ्या एकट्याचा जीव धोक्यात घातला होता, पण तू तू बाळासकट तुझा जीव धोक्यात घालतेस, तुला काही वाटतच नाहीये का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी आणि आकाश यांचं भांडण चालू असताना त्याच वेळेला पारितोष मध्यस्थी करतो आणि आता बास करा, अजून किती भांडाल, तुमचं भांडण बास झालेलं आहे. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे चल भूमी घरी जाऊया. यावरती भूमी सांगते, आकाश ऐक ना, खरं तर मला बाबांनी बोलवलं होतं, त्यामुळे इथून आता सलग मी बाबांना भेटायला जाईन असं मला वाटतंय. मला असं वाटतंय मी बाबांना भेटेन आणि त्यानंतर मग बाबा काय म्हणतायत ते बघते. आकाश म्हणतो, ठीक आहे चल मग मी तुला सोडतो ना, मी तुला तिकडे सोडतो आणि त्यानंतर मग मी घरी जाईन. यावरती पारितोष म्हणतो, आकाश अरे तू उलट सुलट सगळं करण्यापेक्षा मी हिला बाबांच्या घरी सोडतो. आकाश म्हणतो नाही, पण खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ना तुला परत इतना प्रॉब्लेम होईलच की नाही, त्यामुळे जर का तुला परत होताना प्रॉब्लेम होणार असेल तर मी एक काम करतो ना, मी तुला सोडायला येतो. भूमी म्हणते नाही आकाश, खरंच या सगळ्याची काहीच गरज नाहीये, म्हणजे ना प्रशांतला मी सोडायला सांगेन. आकाश म्हणतो नक्की? यावरती भूमी सांगते हो आकाश, तू चिंता करू नकोस, मी प्रशांतला सोडायला सांगते, तू जा बरं घरी, तुला सुद्धा खूप सारी कामं आहेत ना. असं म्हणत भूमी आता आकाशला घरी जायला सांगते आणि त्यानंतर ती पारितोष सोबत आता इकडे जो बबन म्हात्रे भेटलेला असतो त्या बबन म्हात्रेची चौकशी करण्यासाठी चाललेली असते. भूमी आता बबन म्हात्रेची चौकशी करायला जाते हे ती आकाशला सांगू शकत नसते, म्हणून तिने या सगळ्यामध्ये खोटं सांगितलेलं असतं. मग पारितोष आणि भूमी बबन म्हात्रेकडे चौकशी करण्यासाठी निघून जातात. आकाश तोपर्यंत घरी जातो. तोपर्यंत मग आता इकडे भूमी आणि हे दोघं जण निघतात. इकडे तोपर्यंत अभिजित सांगत असतो, आई आई आई, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत आहेत, तू चिंता करू नकोस. ज्या व्यंकटला मारण्यासाठी आपण आता इतका मोठा प्रयत्न करत होतो तो व्यंकट ऑलरेडी संपलेला आहे. त्यावरती रागिणी म्हणते बरं झालं, आपल्या जगातले एक एक काटे सगळे निघून जात आहेत, ही गोष्ट आपल्यासाठी खूप चांगली आहे. आणि त्यावरती आता मात्र ती म्हणते पण आपल्याला त्यांच्याकडून काम करून घेतल्यावरती त्यांना मारायला लागतंय यासारखी दुसरी मोठी गोष्ट नाहीये. यावरती अभिजित म्हणतो पण आपण तरी काय करणार, पायातली वाहन कितीही महाग असली ना तरी ती चावणारी असेल तर तिला वेळेतच काढून फेकून द्यायला लागते, त्यामुळे आपल्याला हे सगळं करावं लागते, तू याचं काही वाईट वाटून घेऊ नकोस. यावरती रागिणी म्हणते नाही रे, फक्त आता माझी देवाच्या चरणी इतकीच प्रार्थना आहे, काहीही झालं तरी या सगळ्यांच्या आत्म्याला शांती लाभू दे, या सगळ्यांना स्वर्गामध्ये जागा. हे सगळं चालू असताना अभिजित आणि रागिणी दोघंही आपल्या ह्याच्यावरती खूप खुश होत असतात. काहीही झालं तरी दोघांना या सगळ्यामध्ये आता मजा वाटत असते. त्याच वेळेला इकडे आता अभिजितच्या मोबाईलवरती एक मेसेज येतो आणि अभिजित म्हणतो आई आपल्याला अजून एक बातमी चांगली मिळालेली आहे, ही तर खूप आनंदाची मोठी बातमी आहे. रागिणी म्हणते काय रे, काय आनंदाची बातमी आहे? आता रागिणीला अवॉर्ड मिळालेला असतो, इंटरनॅशनल बिझनेस वर्ल्डमधला हा मोठा अवॉर्ड असतो जो रागिणीला मिळालेला असतो. आणि या सगळ्यामध्ये अभिजित खूपच खुश होतो आणि आता घरामध्ये खूप जंगी सेलिब्रेशन असतं. इकडे भूमी आणि पारितोष ज्या वेळेला आलेले असतात त्यावेळेला भूमी उदास असते. ते दोघंजण गायकवाडांच्या ऑफिसमध्ये येऊन बसलेले असतात. पण उदास भूमीला पाहिल्यावरती पारितोष म्हणतो काय ग भूमी, का बरं तू अशी उदास आहेस? यावरती भूमी सांगते मी आकाशशी खोटं बोलून इकडे आलेली आहे ना, त्या गोष्टीचं मला खूप गिल्ट आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत आकाशला असं कधी खोटं बोलून दुसऱ्या ठिकाणी जाते असं म्हणून तिसऱ्याच ठिकाणी आत्तापर्यंत मी कधीच गेले नाही.
पण आज मी आकाशला सोडून आता किंवा आकाशला खोटं बोलून जे मी इकडे आलेली आहे ना त्या गोष्टीचं मला खूप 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 गिल्ट वाटतंय आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये काहीतरी गोष्टी आता चुकीच्या घडतायत किंवा काही गोष्टींचं चुकीचं हे होतंय, तर मग आकाशला कसं काय मनवायचं? यावरती पारितोष म्हणतो, हे बघ, काहीही गोष्टी चुकीच्या वगैरे घडत नाहीये, कारण ना आपण देवादिकांना सुद्धा ज्या वेळेला काही गोष्टींसाठी खोटं बोलायला लागलं ना त्या गोष्टींसाठी खोटं बोलायला लागलेलंच आहे, त्यामध्ये आपण खरंच काही करू शकत नाही आणि त्यामुळे चांगल्यासाठी बोललेलं खोटं हे कधीही चांगलं असतं, तू नको चिंता करूस असं म्हणत आता तो तिला समजवत असतो. हे सगळं चालू असताना तिकडे गायकवाड साहेब येतात. गायकवाड साहेब येतात आणि ते त्या बबन म्हात्रेला घेऊन येतात. बबन म्हात्रेला घेऊन आल्यावरती भूमी त्याला पाहते आणि भूमी फ्लॅशबॅकमध्ये जाते. ज्या वेळेला इकडे अपघात झालेला असतो त्या अपघाताचा शोध घेण्यासाठी भूमी त्या मेकॅनिकपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला तो मेकॅनिक गायब होऊन त्याच्या जागी ज्याला रिप्लेस केलेला असतं तोच असतो हा बबन म्हात्रे. ती बबन म्हात्रेला ओळखते आणि ती सांगते, हो गायकवाड साहेब, ह्याने ना त्याने रिप्लेस केलं होतं त्या मेकॅनिकला ज्याने तिकडे अपघात घडवून आणला होता, असं भूमी ओळखते. आणि त्यानंतर आता इकडे बबन म्हात्रेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जेलमध्ये पाठवण्यात येतं. तोपर्यंत आता मात्र भूमीला इकडे गायकवाडांचा फोन येतो. गायकवाडांचा फोन आल्यावरती गायकवाड सांगायला लागतात पारितोषला की खूप वाईट बातमी आहे. त्यावरती पारितोष म्हणतो, काय झालं? त्यावरती गायकवाड सांगायला लागतात, खूप महत्त्वाचं जे आपल्या हातामध्ये पुरावा लागला होता तो म्हणजे व्यंकट, पण त्या व्यंकटला मारून टाकण्यात आलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता पारितोष हे सगळं ऐकतो आणि तो आता हतबल होतो. तो भूमीला सांगतो, भूमी खूप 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 बॅड न्यूज आहे. भूमी म्हणते, काय झालं पारितोष? यावरती पारितोष सांगायला लागतो, अगं ज्या ह्या सगळ्यामध्ये आपल्या हातामध्ये एक पुरावा लागला होता तो म्हणजे व्यंकट. आपल्याला सत्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जो मदत करणार होता तो व्यंकट आज या सगळ्यामध्ये मारला गेलेला आहे. त्याच्यावरती हल्ला झाला आणि हल्ल्यामध्ये तो मारला गेलाय, त्यामुळे आपल्या हातातून खूप मोठा पुरावा निसटलेला आहे. हे म्हटल्यावर ती भूमी म्हणते, का आपल्या बाबतीत असं का होतं? सत्याच्या बाजूने उभं राहण्यासाठी देव सुद्धा तयार नाहीये का आजच्या घडीला? या कलियुगामध्ये सत्याला कधी न्याय मिळणार नाहीच आहे का? सत्य हे असंच बेवारस राहणार आहे का? आणि खोटेपणाची झालर आता प्रत्येक गोष्टीवरती येत, खोटेपणाची जीत होणार आहे का? मला तर काही कळत नाही की या सत्यामध्ये खरं खोटं ख- करण्याच्या ह्याच्यामध्ये खरं का हरतंय. यावरती आता पारितोष म्हणतो, हे बघ तू काळजी करू नकोस, खरं हरत नाहीये, तर खऱ्याला बाहेर येण्यासाठी जरा वेळ लागतो. काहीही झालं ना तरी सुद्धा खरं बाहेर येण्यासाठी जो वेळ त्याला द्यायला पाहिजे तो वेळ आपण द्यायलाच पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा सत्य समोर येण्यासाठी थोडा वेळ लागेल, पण काळजी करू नको, सत्याचं जिंकणार, आपल्याला याची खात्री बाळगली पाहिजे. असं म्हणत पारितोष या सगळ्यामध्ये आता भूमीला सत्य समजवून सांगत असतो आणि भूमीला सत्य समजवून सांगत असताना पारितोष तिला आता काही गोष्टी सांगत असतो. भूमी म्हणते, पण कधी कधी या सगळ्या गोष्टी होणार आहेत, कधी या सगळ्यामध्ये सत्याला न्याय मिळणार आहे? यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, योग्य ती वेळ आणि योग्य ते ठिकाण हे या सत्यापर्यंत तुला घेऊन जाणार. आणि भूमीला याची प्रचिती फार थोड्या वेळातच आता येणार असते. तोपर्यंत मग आता भूमीला पारितोष घरी सोडतो. घरी सोडल्यावरती भूमी ज्या वेळेला घरामध्ये एंटर करत असते त्यावेळेला बाजूने तिला आवाज यायला लागतात. सगळेच जण अगदी मोठ्या जल्लोषामध्ये कसला तरी आता आनंद साजरा करत असतात. भूमी त्या आवाजाच्या दिशेने पाहते तर इकडे छानपैकी आकाश आता रागिणीला पेढा भरवत असतो आणि आई तुझं खूप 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 अभिनंदन, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला जो काही मान सन्मान आणि जे काही मिळालेलं आहे ना त्यासाठी मला खूप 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 छान वाटतंय आणि या सगळ्याच्या तू खरंच लायक आहेस, तू लायक आहेस म्हणून तुला हे सगळं मिळत आहे. असं म्हणत आता सगळं सेलिब्रेशन चालू असतं, केक कटिंग चालू असतं, पार्टी पॉपर्स उडवले जात असतात. हे सगळं चालू असताना आता भूमीला समजत नाही की नक्की यांचं चाललंय तरी काय, का या सगळ्यामध्ये इतके सगळेजण खुश आहेत आणि आता खुश होऊन पार्टी पॉपर वगैरे उडवत पार्टी करत आहेत. भूमी तिकडेच विचार करत उभी असते. तोपर्यंत आकाश म्हणतो, भूमी आलीस तू, ये ये भूमी, असं म्हणत तो भूमीला तिकडे आता बोलवतो आणि म्हणतो, आज आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. त्यावरती मग आता इकडे पौर्णिमा म्हणते, आकाश भाऊजी अहो कुणाला सांगताय तुम्ही, कुणासाठी आनंदाची बातमी आहे? कुणाहीसाठी आनंदाची बातमी वगैरे काही नाहीये. मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आनंदाची बातमी हिला वाटत असेल. ही तर आपल्या आईंना या सगळ्यामध्ये पाण्यामध्येच पाहते, तिला काय आनंदाची बातमी वाटणार? तिला काय आपण सांगायचं की ही आनंदाची बातमी आहे म्हणून? तुम्ही कुणाला सांगताय हे सगळं? असं म्हणत पौर्णिमा या सगळ्यामध्ये मध्ये मध्ये तोंड घालायला लागते. त्यावरती आकाश म्हणतो, पौर्णिमा थांब जरा, असं म्हणत आकाश पौर्णिमाला शांत करतो आणि तो सांगतो, अगं भूमी, आपल्या बिझनेस वर्ल्डमधला खूप मोठा खूप मोठा जो काही अवॉर्ड आहे ना तो आपल्या आईला मिळालेला आहे. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, पौर्णिमा काही चुकीचं बोलत नाहीये, पौर्णिमा सगळं बरोबर बोलती आहे. अरे तिला काय पडणार आहे, तिला काय पडलेलं आहे की या सगळ्यामध्ये आईला कोणता अवॉर्ड मिळाला आणि काय मिळाला ते, या अवॉर्डचं तिला महत्त्व काय करणार? यावर ते पौर्णिमा म्हणते, मग काय या सगळ्यामध्ये ती काय म्हणेल माहिती आहे का? ती म्हणेल हे काय, यांनी तर अवॉर्ड खरेदी केलेला आहे, यांनी अवॉर्ड खरेदी करून यांनी तो अवॉर्ड विकत घेतलाय, असं सुद्धा म्हणायला भूमिताई कमी करणार नाहीये. यावरती अभिजित म्हणतो, बोलू दे ग, तिला जे काही बोलायचं ते बोलू दे, तिच्या तिच्या काहीही बोलण्याने सत्य बदलणार आहे का? आईने जितकी मेहनत करून तिला हा इंटरनॅशनल अवॉर्ड मिळालाय हे सत्य कधीही बदलणार नाहीये. या सत्याला कोणीही बगल देऊ शकणार नाही. आपण कोणताही प्रयत्न न करता स्वतःहून चालून त्यांनी जो अवॉर्ड दिलाय ना, या अवॉर्डमध्ये त्यांनी काय लिहिलंय ना मेसेजमध्ये, ते मी तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवतो. रागिणी पटवर्धन आत्तापर्यंत बिझनेस वर्ल्डमधलं एक प्रामाणिक नाव, प्रामाणिकपणे काम करणारी ही व्यक्ती आपल्या भाच्याच्या कंपनीला या सगळ्यामध्ये खूप मोठं करण्यासाठी झटत आहे. त्यासाठी निस्वार्थपणे काम करत कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभं राहत कुटुंबाला आपल्या सोबत घेऊन येत या सगळ्यामध्ये निस्वार्थीपणे काम करणाऱ्या रागिणी पटवर्धन यांना या सगळ्यामध्ये हा अवॉर्ड देण्यात येत आहे. आणि हा अवॉर्ड देण्यासाठी त्यांची जी काबिलियत आहे त्यापेक्षा त्यांना अवॉर्ड मिळणार हे जास्त चांगलं आहे. आणि आता आपल्या घराशी, आपल्या कुटुंबाशी प्रामाणिक असलेल्या, आपल्या कुटुंबाची जीवाच्या पाड काळजी घेणाऱ्या एका बिझनेस टायकूनला हा अवॉर्ड दरवर्षी मिळाला जातो. आज हा बिझनेस टायकून ही रागिणी पटवर्धन आहे आणि रागिणी पटवर्धन यांना हा अवॉर्ड देण्यात येत आहे. असं म्हणत तो आता जे काही आलेलं असतं लिखाण ते सगळं वाचून दाखवत असतो. भूमी रागारागाने पाहत असते रागिणी किती लॉयर आहे, किती बिझनेस टायकून आहे आणि किती लोकांच्या मड्यावरती पाय देऊन ही या पोझिशनला पोचले याची माहिती फक्त भूमी आणि भूमीलाच असते, बाकी कुणीही या माहितीपर्यंत अजून पोहोचू शकलेलं नसतं. त्यामुळे कितीही कौतुकाने जरी अभिजित या अवॉर्डचं रागिणीचं पत्र वाचून दाखवत असला तरी भूमीला भूमीला या सगळ्यामध्ये बिलकुल हे पटलेलं नसतं किंवा भूमीला या सगळ्यामध्ये अजिबात काही गोष्टी पटलेल्या नसतात, पण ती गप्प राहणं प्रेफर करते. पौर्णिमा म्हणते, बघितलं, हिला पडलेलंच नाहीये ना, आईंना इतका मोठा अवॉर्ड मिळाला, आनंद हिच्या चेहऱ्यावरती दिसतोय का? हिचा चेहरा पडलेला आणि पडलेला, हिला या पडलेल्या चेहऱ्याने आपण आता काय सांगायचंय? काहीही नाही. हिला ना आईंचं सुखच पाहवत नाहीये आणि उद्याच्या बिझनेस अवॉर्डला ही आली काय किंवा नाही आली काय आपल्याला काही फरक पडत नाहीये. आपल्याला आपल्या आईंच्या अवॉर्ड फंक्शनसाठी जायला पाहिजे आणि त्यासाठी जे काही करायचे ते करायला पाहिजे. भूमी रागारागात पौर्णिमाकडे पाहत असते आणि तोपर्यंत भूमीच्या लक्षात आता एक गोष्ट आलेली असते की तिने तिने जो काही यांचं रेकॉर्डिंग करण्याचा प्लॅन केलेला असतो आणि आता तो प्लॅन ते प्लॅन आता इकडे या सगळ्यामध्ये दो जे त्यांचं दोघींचं रेकॉर्डिंग झालेलं असतं लॅपटॉपवरती प्ले करायचं, ते त्यावेळेला जरी फेल झालं असलं तरी त्या मोबाईलच्या डिफॉल्टमुळे किंवा फॉल्टमुळे ते रेकॉर्डिंग व्हॉइसमेलला पाठवलं गेलेलं असतं. व्हॉइसमेलवरती ते रेकॉर्डिंग आता भूमी मिळवते आणि आता या सगळ्यामध्ये भूमीने आणि आता भूमीने पूर्णपणे बिझनेस टायकॉन म्हणून मिळालेल्या अवॉर्डमध्ये ते रेकॉर्डिंग प्ले केलेलं असतं. आता भूमीचा इकडे आता हेतू असतो की अख्ख्या जगासमोर रागिणीला काहीही झालं तरी पूर्ण जगासमोर या सगळ्यामध्ये तिला आता पूर्ण हिला नेस्तनाबूत करायचं असतं आणि त्यासाठी तिने हे सगळं केलेलं असतं. मग आता रेकॉर्डिंग प्ले होतं. अवॉर्ड घेत असलेल्या रागिणीच्या समोर आता ते रेकॉर्डिंग येतं आणि सगळ्यांना धक्का बसतो. सगळेजण यामध्ये आता मात्र पूर्णपणे अडकतात आणि आता रागिणीचा पर्दाफाश होतो. मी माझ्या भावाला मारलं, मी माझ्या वहिनीला मारलं, माझ्या माझ्या भाच्याला मी गेले सात वर्ष वेड्यासारखं बनवून ठेवलं या प्रॉपर्टीसाठी आणि ही प्रॉपर्टी माझ्या हातातून मी काही जाऊ देणार नाही. हे सगळं सगळं रागिणी आता बोलत असते. रागिणी हे सगळं बोलत असताना, हे रेकॉर्डिंग ऐकत असताना सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. फायनली रागिणीचं सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं असतं आणि भूमीने भूमीने अख्ख्या वर्ल्ड समोर इकडे आता रागिणीचा पर्दाफाश केलेला असतो. आता या सगळ्यामध्ये रागिणी कशी काय आता या सगळ्यातून पुन्हा आपल्याला सावरू शकेल का, हे येणाऱ्या भागातच कळणार.